निवारा बांधकाम कामगार संघटनेच्या वतीने सांगली येथे निवारा हक्क निर्धार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. सांगली जिल्ह्यामध्ये निवारा बांधकाम कामगार संघटनेच्या वतीने मागील 30 वर्षापासून ज्यांना घरे नाहीत त्यांना घरे मिळावीत तसेच अत्यावश्यक सुविधा मिळाव्यात यासाठी सातत्याने आंदोलन केले जाते. शासनामार्फत राबवण्यात आलेल्या घरासंबंधी योजना सध्या प्रधानमंत्री आवास योजना म्हणून घोषित केल्या जात आहेत. या योजनातील एक वर्ष संपले तरी सुद्धा सांगली जिल्हा व दक्षिण महाराष्ट्रामध्ये कोणतीही कारवाई केली नाही. म्हणूनच प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत असलेल्या 4 योजनेच्या संदर्भात सविस्तर माहिती देण्यासाठी निवारा हक्क संबंधी या महत्त्वपूर्ण मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. त्याचबरोबर सर्वांना घरे द्या या मागणीसाठी 7 मार्च रोजी मुंबई मंत्रालयावर धडक मोर्चाचे आयोजन करण्यात येणार आहे, अशी माहिती निवारा बांधकाम कामगार संघटनेने निवारा हक्क निर्धार मेळाव्यात दिली आहे. यावेळी टाटा सामाजिक संस्था मुंबईच्या प्राध्यापक अमिता भिडे, कॉम्रेड शंकर पुजारी, सुमन पुजारी, विजय बचाटे हे उपस्थित होते.
आज इथं आपण कार्यक्रम केला, नुसता फोनवर मी या मॅडमला सांगितलं, भिडे मॅडमला तुम्ही या, फोनवर कबूल करून त्या स्वतःच्या कार घेऊन या ठिकाणी आले. उद्याला आणि त्यांना क्लासेस आहेत, शिकवायचं आहे. आम्हाला सगळ्यांना तळमळ आहे. ही तळमळ, हे जे खोटं चालू आहे का नाही सांगत हो सांगलीमध्ये. आता या बाईने आम्हाला सांगितलं, जो 9 लाख रुपये घालणार आहे त्याला 25 लाख, 3 लाखाचा, 30 लाखाचा बंगला मिळणार. आणि नाव काय योजनेचं? प्रधानमंत्री आवास योजना. टीव्ही बोंबलतो रोज, सगळ्यांना घर देणार. आणि काय आली योजना सांगली? योजना आली.
तर ही 9 लाख रुपये देताना राज्य सरकारने केंद्र सरकारपुढे युक्तिवाद असा केला की इथे जी रोजची मजदुरी मिळते ती साधारणपणे 650 रुपये रोज या दराने मिळते. मला वाटतं ह्या दोन्ही गोष्टी ज्या आहेत ह्या प्रत्यक्षात जाऊन तपासल्या गेल्या नाही आहेत आणि त्यामुळे मग ह्या अशा प्रकारची योजना जी उभी राहते तर ही परवडणाऱ्या घरांची योजना होणार का, हा एक प्रश्न आहे. परंतु त्याचबरोबर इथल्या सांगली महानगरपालिकेने स्वतः पुढाकार घेऊन लोकांच्या मागण्या नोंदवून ह्या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये लीड घ्यावा, आघाडी घ्यावी, मला वाटतं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि हे आव्हान आहे सांगली महानगरपालिकेला.